जय जय रघुवीर समर्थ. आज आपण उपासनेबद्दल अत्यंत महत्त्वाचा संदेश व विचार श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान निरूपण, त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्की श्रवण करायला भेटेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. उपासना. आपली उपासना अत्यंत गुप्त ठेवावी, कारण आपण स्वतःही केवढीही उपासना करतो याचा अभिमान बाळगू नये. उपासना ही देवापाशी व्यक्त केलेली कृतज्ञता आहे. तो आपला आत्यंतिक आनंद असतो. उपासनेचे कष्ट वाटू नयेत तर उपासनेची गोडी लागावी लागते. ती अर्थाकडे लक्ष ठेवून केली तर ती अधिकच गोड वाटू लागते. उपासनेचे फळ मिळेल, ऐहिक भरभराट होईल, दुःख नाहीशी होतात अशा व्यवहारिक अपेक्षा ठेवू नयेत, कारण बरीचशी उपासना पूर्वकर्माचे दोष नाहीसे करण्यासाठी खर्च होते. कर्ज फिटल्याशिवाय शिल्लक कशी पडेल बरं? त्याचा हिशेब तो ठेवेलच ना. उपासना वाढवावीशी वाटू लागली, डोळे भरून येऊ लागले, कंठ दाटून येऊ लागला, शुभ स्वप्ने पडू लागली, दैवी अनुभव येऊ लागले आणि निर्भयता वाढू लागली की ओळखावे आपली उपासना योग्य दिशेने चालली आहे. पुढे पुढे संसार सुखाच्या अपेक्षा नाहीशा होऊ लागतात. व्याकुळ होऊन उपासक सात्विक रागाने देवाला विचारतो. मुका मुक्तेश्वर बोलविला, पांगुळा कुर्मदास चालवला, आंधळा सूरदास डोळस केला, मजविषयी तुझला काय झाले? येथोनी आता कृपा करा, आपली माया आपण आवरा, ते ऐश्वर्य न रुचे आम्हा पामरा, चरणी थारा देईजी.
अशी अवस्था उपासनेची पराकोटीची. ती उच्चता उंची दर्शवते. ती येणे उपासकाच्या व्याकुळतेवर अवलंबून असते. पूर्वकर्माच्या ओझ्यावर अवलंबून असते. निरपेक्ष प्रेमाने प्रखर उपासना करत राहणे हेच उत्तम. उपासना कोणत्या देवाची करावी हा प्रश्नच पडू नये. शक्ती ही एकच आहे. या ब्रह्मांडामध्ये दैवी शक्ती आहे खरं, ती विद्युलतेसारखी आहे. वीज गिझरमधून गेली तर ती महाकालीचे रूप असते आणि एसीमधून गेली तर शांतादुर्गा असते. आपल्याला भावेल त्या देवतेची उपासना करावी. कोणाला दत्त महाराजांचे संन्यासी विरक्त रूप भावते तर कोणाला जगदंबेची भक्त वत्सलता भावते तर कोणाला मारुतीरायाची दास्यभक्ती भावते. म्हणून देवादेवात भेदभाव करू नये. कोणताही खाद्यपदार्थ क्षुधाशांती करतोच, तसे कोणत्याही देवतेची भक्ती ही आत्मतृप्ती करतेच. आकाशात पतित तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. इथून पुढचे सुद्धा तुम्हाला निरूपण किंवा समर्थांचे विचार ऐकायचे असतील तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.